नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल संकेत टेकमध्ये. आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका लिपिक भरती या जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहे. खरं तर तुम्ही कन्फ्यूज असणार की ही जाहिरात मागच्या महिन्यात सुद्धा आली होती आणि तीच पुन्हा कशी काय दाखवण्यात येत आहे. तर जाहिरात तीच आहे, फक्त काही पात्रतेमध्ये चेंजेस झाले आहेत आणि काही महत्त्वाच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. तर हे सगळं आपण आज जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सूचना आणि पात्रतेसोबत आपण फॉर्म कसा भरायचा, पगार किती असेल, पद किती आहेत, हे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहे. कारण की बरीच मुलं नवीन फॉर्म भरणार आहेत आणि अकरा ऑक्टोबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर सगळी माहिती आपण आज घेणार आहे. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की टोटल पदसंख्या किती आहे, तर अठराशे शेहेचाळीस पद आहेत. पदाचे नाव आहे लिपिक. नोकरीच्या ठिकाणी मुंबई महाराष्ट्र राहणार. वेतन श्रेणी खूप चांगली आहे, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभरपर्यंत तुम्हाला वेतन राहणार आहे. ऑनलाईन अर्ज राहणार आणि वयोमर्यादा तुम्हाला अडतीस वर्ष आहे. म्हणजे जर तुमका ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर कमीत कमी अठरा वर्ष आणि मॅक्झिमम अडतीस. तेच जर का तुम्ही इतर मागासवर्गीय किंवा अदर मागासवर्गीय कॅटेगरीतून असाल तर तुम्ही अठरा ते त्रेचाळीस वर्ष तुमची वयोमर्यादा आहे. सोबतच खाली मी तुम्हाला एक अजून एक टेबल दिला आहे की ज्यामध्ये तुम्ही तुमच्या कॅटेगरी वाईज जागा बघू शकता. तर जसं तुम्ही बघू शकता की खुला वर्ग जर असेल, जर का तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुमच्यासाठी पाचशे सहा जागा आहेत. तेच जर का तुम्ही इतर मागासवर्गीय असाल तर चारशे बावन्न जागा आहेत. तर अशा तुमची कॅटेगरी बघून तुम्ही जागा बघू शकता आणि फॉर्म भरू शकता. नेक्स्ट आपण बघणार आहे की कुठले महत्त्वाचे बदल झाले आहेत. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की पात्रतेमध्ये मोठा बदल केला आहे. बरीच मुलं मागच्या वेळेस फॉर्म भरू शकले नाहीत, तर ते कामुळे भरू शकले नाहीत, तर त्यांनी एक अशी अट टाकली होती की तुम्ही तुमची बारावी परीक्षा ही प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावे. सोबतच ग्रॅज्युएशन सुद्धा तुम्ही प्रथम प्रयत्नात तर असावेच आणि पंचेचाळीस टक्क्याची अट सुद्धा होती. तर हे दोन्ही गोष्टी आता नवीन याच्यात काढून टाकलेल्या आहेत. तर हे खूप चांगली सुवर्णसंधी की जे मागे फॉर्म भरू शकले नाही तर ते आता भरा. अकरा ऑक्टोबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर हे दोन मेन गोष्टी त्यांनी यात काढल्या आहेत. बाकीच्या चार गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. आपण म्हणजे सध्याची पात्रता जरी बघितली तरी तुमच्याकडे चार मेन गोष्टी लागणार आहेत. पहिले तर उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा, ही एक महत्त्वाची अट आहे. दुसरी, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचे वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखेचा पदवीधर असावा. फक्त पदवीधर असावा, पंचेचाळीस टक्के आणि प्रथम प्रयत्नात पास असावा अशी अट काढून टाकण्यात आलेली आहे. तर कोणी तुम्ही एनी ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. सोबतच एक अजून महत्त्वाची पात्रता आहे की इंग्लिश आणि मराठी टायपिंग तुमच्याकडे असावी तीस शब्द प्रति मिनिटाची. सोबतच तुमच्याकडे एम एस I टीचं सर्टिफिकेट किंवा डी ओ ई सीचं ट्रिपल सीचं सर्टिफिकेट असावं. पण एक सूट ते देतात की जर तुमच्याकडे सध्या जरी नसेल तर दोन वर्षाच्या आत तुम्हाला ते म्हणजे नोकरीनंतर जर तुम्हाला समजा नोकरी भेटली तर दोन वर्षाच्या आत तुम्हाला ते कंप्लीट करावं लागते आणि त्याचं सर्टिफिकेशन तुम्हाला सबमिट करावं लागतं. तर हे महत्त्वाचे बदल होते आणि याच महत्त्वाच्या बदलमुळे बरेच मुलं फॉर्म भरू शकले नाहीत, तर ते तुम्ही आता फॉर्म भरू शकता. आता आपण जाणून घेणार की syllabus काय आहे. तर syllabus मध्ये चार इम्पॉर्टंट सब्जेक्ट्स आहेत. एक आहे मराठी लँग्वेज आणि ग्रामर, दुसरं आहे English language and grammar, general knowledge आणि इंटेलेक्च्युअल टेस्ट म्हणजेच की बौद्धिक चाचणी. जसं आपण इन्स्पेक्टर पदासाठी सुद्धा बघितलं की चार ग्रुप्स आहेत, group A, group B, group C, group D आणि प्रत्येक ग्रुपला वेगळे वेगळे टायमिंग दिलं आहे. तर जसं तुम्ही बघू शकता की ग्रुप ए जो आहे त्याच्यात पंचवीस क्वेश्चन्स असतील टोटल आणि पंचवीस मिनिटं तुम्हाला देण्यात येतील. तर टोटल शंभर क्वेश्चन्स आहेत आणि टोटल शंभर मिनिटाची ही एक्झाम राहणार आहे. आणि जसे जसे तुमचे ग्रुप्स वाढत जातील तसे तसे तुमचे क्वेश्चनची कॉम्प्लेक्सिटीसुद्धा वाढत जाणार. तर हे सगळं आपण syllabus बद्दल बघितलं. आता आपण बघणार आहे की फॉर्म कसं भरायचा. तर फॉर्म फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारला जाणार आहे. त्यासाठी त्यांनी संकेतस्थळ सुद्धा दिलं आहे. सेम संकेतस्थळ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ठेवणार आहे, तिथे जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता आणि त्यावर जाऊन तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशनसाठी वेळ दिली आहे की एकवीस सप्टेंबरपासून रजिस्ट्रेशन चालू होत आहे, ते तुम्ही अकरा ऑक्टोबरपर्यंत फॉर्म भरू शकता. फॉर्मची फी आहे जनरल कॅटेगरीसाठी हजार रुपये आणि जर तुम्ही मागासवर्गीय असाल तर नऊशे रुपये. तर अशा प्रकारे तुम्ही फॉर्म पूर्ण कंप्लीट भरून घ्यायचा आहे आणि ते पण अकरा ऑक्टोबरच्या आधी. महत्त्वाची सूचना एक त्यांनी दिली आहे की आता बरेच मुलं आहेत की ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरला आहे, की जे जसं आपण बघितलं की ते पात्र होते, ज्यांच्याकडे फोर्टी फाय पर्सेंट होते ग्रॅज्युएशनमध्ये आणि ते प्रथम प्रयत्नात पास होते, तर असे मुलांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत ऑलरेडी, म्हणजे वीस आठ ते नऊ सप्टेंबरपर्यंत ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरला आहे तर त्यांना नवीन फॉर्म भरण्याची कुठलीही गरज नाही आहे. त्यांचे फॉर्म तसेच कन्सिडर होतील. जे मुलं मागे भरू शकले नाहीत त्या पात्रतेमुळे ते आता भरू शकतात. तर ही सगळी माहिती होती बृहन्मुंबई महानगरपालिका लिपिक भरतीबद्दल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा. धन्यवाद.